महाराष्ट्र शासन आणि सांस्कृतिक डिपार्टमेंट यांनी दोन शासन निर्णय काढले.
चला चला चला,
पहिला शासन निर्णय असा काढला की प्रत्येक जिल्ह्यामध्ये महानाट्य, ज्याच्यामध्ये जाणता राजा हा महानाट्य आपल्या पूर्ण महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये होणार आहे, परंतु त्याचं उद्घाटन महाराष्ट्राचं आपल्या नागपूर जिल्ह्यापासून होणार आहे आणि ते येत्या 13, 14 आणि 15, 13ला संध्याकाळी 5:30 वाजता त्याचं उद्घाटन नागपूर इथे यशवंत स्टेडियम इथे होणार आहे आणि त्याच्या उद्घाटनाला माननीय CM sir, दोन्ही DCM sir, आपले कल्चरल आणि सांस्कृतिक मिनिस्टर सर आणि सेक्रेटरी सगळे तिथे येऊन यशवंत स्टेडियम इथे त्याचं उद्घाटन होणार आहे.
यशवंत स्टेडियमला चला. आशिया खंडातील सर्वोत्कृष्ट जाणता राजा, जाणता राजा शिवछत्रपतींच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंत रोमांचकारक प्रसंगांना चला याची डोळा भरूया. स्थळ यशवंत स्टेडियम, Ghatloli, Nagpur. दिनांक 13, 14, 15 जानेवारी. वेळ सायंकाळी 5:30 वाजता. आयोजक सांस्कृतिक विभाग, महाराष्ट्र, जिल्हा व महानगरपालिका प्रशासन.
याच्या पूर्ण तयारी, याचं मीटिंग्स, कोऑर्डिनेशन मीटिंग्स,
तर चला, यशवंत स्टेडियम.
जे कॉर्पोरेशन डिपार्टमेंटकडून आम्हाला जे कॅपॅसिटी यशवंत स्टेडियमची आली आहे की स्टेजमुळे अर्ध लोक बसू शकणार नाही, कारण त्याला बघायला एक प्लॅटफॉर्म लागत असतं. त्यामुळे जवळपास 6-7 हजार लोक ग्राउंडवर बसणार आणि ते स्टेअरकेस जे वरचे आहे त्याच्यावर 5-6 हजार लोक आपण बसणार.
चला चला चला, यशवंत स्टेडियमला चला. आशिया खंडातील सर्वोत्कृष्ट महानाट्य जाणता राजा, जाणता राजा.
तेवढे पासेस सगळे आलेले आहे. पासेस वाटप सुरू झालेलं आहे. निमंत्रण पत्रिका याच्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे.
शिवछत्रपतींच्या जन्मापासून राज्याभिषेकापर्यंतचा रोमांचकारक प्रसंगांना चला याची डोळा भरूया.
आपल्यालाही आम्ही पाठवू. आजच सकाळी पासेस आणि ते सगळं आलं, आपल्यालाही आम्ही पाठवू. आणि याच्यामध्ये सगळ्यांनी याच्यामध्ये माननीय CM sir, माननीय DCM sir सगळ्यांनी याच्यामध्ये आवाहन केलं आहे.
स्थळ यशवंत स्टेडियम, घाटोली, नागपूर.
गडकरी सरांनीसुद्धा याच्यामध्ये सगळ्यांना आवाहन केलं आहे. माझी एकच विनंती आहे की प्रतिष्ठित आहे, खूप फेमस आहे, आपण सगळ्यांनी बघितलं असेल, पण तरी मी सगळ्यांना विनंती करतो की मोठ्या संख्येने या 3 दिवस जवळपास आपण 15, 15, 15, जवळपास 40-45 हजार पासेस आपण 3 दिवसाकरिता वाटलेले आहे.
दिनांक 13, 14, 15 जानेवारी. वेळ सायंकाळी 5:30 वाजता. आयोजक सांस्कृतिक विभाग, महाराष्ट्र, जिल्हा व महानगरपालिका प्रशासन.
आणि याच्यामध्ये आपल्या प्राधान्याने आपण विद्यार्थ्यांना, महिलांना आणि यांना आपण प्राधान्य देऊन त्यांना जास्तीत जास्त संख्येने ते हे बघायला येणार असं आम्ही हे करतो.
चला, यशवंत स्टेडियम.
पासेस वाटप सुरू झालेलं आहे आणि मला खात्री आहे की हे 3 दिवस हे नाटक जॅम पॅक राहील आणि सक्सेसफुल रीतीने याचं आयोजन करण्यात येईल.
चला चला चला, यशवंत स्टेडियमला चला. आशिया खंडातील सर्वोत्कृष्ट महानाट्य जाणता राजा, जाणता राजा.